प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी चोवीस तास कधी या नळ फिरवा तुम्हाला पाणी दिलं जाईल. तसं पाणी Solapur शहरामध्ये आपलं सरकार देणार आहे. आपला माणूस जगाचा नेता झालाय. त्या येड्या गबाळ्यांना सांगा, हो इथं जे बोंबलत फिरते, मोदी साहेबांनी हे केलं, मोदी साहेबांनी ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, असं जे फलान फलान बोलतेत ना, त्यांना म्हणा जरा सुधरा. आता एक चांगली संधी आल्या. अनेक वर्षानंतर एक आपल्याला लोह पुरुष, आपल्या भारताला विकास पुरुष मिळालाय, यांच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. ही लाडकी बहीण योजना त्या लाडक्या बहिणींसाठी नाही आहे. कुठल्या लाडक्या बहिणींसाठी नाही आहे? ज्या मुंबईमध्ये समुद्राच्या किनाऱ्यावरती ट्रायडंट नावाचं हॉटेल आहे, तिथं दीड हजार रुपयाला कॉफी मिळते. जी दीड हजार रुपयाची कॉफी माझी बहीण पिते, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. माझ्या बाळे गावामध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जी माझी बहीण राहते आहे, तिला ताप आलाय, तिला कणकण आली आहे, ती अंथरुणावरती झोपली आहे, पन्नास रुपये इंजेक्शन मारायचा दिवस अंथरुणावरती उठत नाही, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. या देशामध्ये सर्वात जास्त योजना आणणारे नरेंद्र मोदी साहेब जर आपले पंतप्रधान असतील, आपल्या पक्षाचे असतील, या राज्याचे मुख्यमंत्री Maharashtra चं विकासात्मक दृष्ट्या परिवर्तन करणारे असतील, तर Solapur महानगरपालिका सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली पाहिजे, तर आणि तरच Solapur चा विकास होऊ शकतो. Solapur विद्यापीठ आपल्या बाजूला आहे. या Solapur विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देवाभाऊनी दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये समाधान दादा आवळे, अलकाताई भवर, मंदाकिनीताई तोडकरी ह्या आमच्या चारही उमेदवारांना कमळ चिन्हावरती तुम्ही पंधरा तारखेला भरघोस मतदान करावं आणि त्यांना Solapur च्या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक पाच प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, ही विनंती करण्यासाठी मी इकडे आलोय. जेव्हा उन्हाळा असतोय तेव्हा कधीतरी पाऊस पडतो, पावसाळ्यात थंडी पडते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दुष्काळ पडला तर सलग तीन चार वर्ष दुष्काळ, पाऊस पडला का सलग पाऊस, असं हे वातावरण सगळं झालंय. आणि त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. आणि मग प्रत्येक जण म्हणतोय आम्ही शहरात गेलं पाहिजे. गावाकडची लोक Solapur ला यायला लागली, Solapur ची लोक मुंबईला जायला लागली, असं हे शहरीकरण वाढायला लागलं. परंतु शहरासाठी कुठली योजनाच नव्हती. नरेंद्र मोदी साहेबांनी याचा अभ्यास केला. Maharashtra मध्ये अशी चारशे शहर आहेत, Maharashtra मध्ये अशी चारशे शहर आहेत आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहेत. अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये जेवढी लोक राहतात तेवढीच लोक या चारशे शहरात राहतात. चारशे शहर म्हणजे कुठली? सांगोल्यासारखा, करमाळा, पंढरपूर, माळशिरस, अकलूज अशी धरून चारशे. आता ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत ती शहरात राहत आहेत. नरेंद्र मोदी साहेबांनी आणि गेल्या चार पाच वर्षामध्ये या शहरांचा विकास करण्यासाठी पन्नास हजार कोटी रुपये केंद्र सरकारने दिले. किती? पन्नास हजार कोटी रुपये. त्यातले आता आठशे कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत समांतर पाणी योजना आणण्यासाठी. आणि तुमच्या घरामध्ये चोवीस तास नळ फिरवला का पाणी, पाण्यासाठी वाट बघावी लागणार नाही. सहा सहा दिवसात, पाच पाच दिवसात पाणी येतं ना. मी ज्या जत मतदारसंघाचं नेतृत्व करतो, माझ्या जत शहरामध्ये आठ दिवसानंतर पाणी येतं. पण मी आमदार होण्यापूर्वी, तिथला मला तिकीट मिळण्यापूर्वी माझ्या नेत्यांनी मला ऐंशी कोटी रुपयाची योजना दिली. पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही जत शहरातल्या प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी चोवीस तास कधी या नळ फिरवा तुम्हाला पाणी दिलं जाईल. तसं पाणी Solapur शहरामध्ये आपलं सरकार देणार आहे. काँग्रेसवाले देऊ शकतात का हो? नरेंद्र मोदी साहेब ज्या ज्या देशाच्या दौऱ्यावरती गेले किंवा जगातल्या अनेक राष्ट्रांच्या मिटिंगा झाल्या तिथं गेले, तुम्ही सगळे फोटो काढून बघा, आपला भारत सगळ्याच्या मध्ये आहे. इकडं अमेरिकावाले आहेत, इकडं फ्रान्सवाले आहेत. एक फोटो तुम्हाला सांगून टाकतो की यांचा नेता कोण आहे. आपला माणूस जगाचा नेता झालाय. त्या येड्या गबाळ्यांना सांगा, हो इथं जे बोंबलत फिरते, मोदी साहेबांनी हे केलं, मोदी साहेबांनी ते केलं, अमुक केलं, तमुक केलं, असं जे फलान फलान बोलतेत ना, त्यांना म्हणावं जरा सुधरा. आता एक चांगली संधी आल्या. अनेक वर्षानंतर एक आपल्याला लोह पुरुष, आपल्या भारताला विकास पुरुष मिळालाय. यांच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे, यांच्या पाठीमागे ताकद उभा केली पाहिजे. अरे नुसत्या लाडक्या बहिणीने मतं दिली तर यांची डिपॉझिट जप्त होतील. इतकी ताकद माझ्या लाडक्या बहिणीच्या मध्ये आहे, इतकी क्षमता लाडक्या बहिणीच्या मध्ये आहे. आणि देवाभाऊनी तुमच्यासाठी हा सन्मान केलाय. अशी जुनी माणसं बोलायची, पोरगा आला पाच रुपये द्यायचं म्हटलं तरी त्यांच्या अंगावरती काटा यायचा. म्हणजे बघा युट्यूब वरती त्यांचं स्टेटमेंट असेल की दीड हजार रुपये मध्ये लाडक्या बहिणीला काय विचारलं की अशा अशा काही बोलतायत की दीड हजार रुपये मध्ये लाडक्या बहिणीसाठी काय होतंय. मी पत्रकारांना बोललो, टीव्ही चॅनेल वाल्यांना, मित्रांनो, ही लाडकी बहीण योजना आहे ना, ही लाडकी बहीण योजना त्या लाडक्या बहिणींसाठी नाही आहे. कुठल्या लाडक्या बहिणींसाठी नाही आहे? ज्या मुंबईमध्ये समुद्राच्या किनाऱ्यावरती ट्रायडंट नावाचं हॉटेल आहे, तिथं दीड हजार रुपयाला कॉफी मिळते. जी दीड हजार रुपयाची कॉफी माझी बहीण पिते, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. तिथंच बाजूला गेलं की गेटवे ऑफ इंडियाच्या बाजूला ताज हॉटेल आहे टाटा ग्रुपचं, तिथं जी लाडकी बहीण जाऊन एक हजार रुपयाचा चहा पिते, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. जिच्या पायामध्ये दीड दीड दोन दोन लाख रुपयाचं सँडल आहे, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. जिच्या काखेमध्ये दोन लाखाची पर्स आहे, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. जिच्या डोळ्यावरती पाच पाच लाख रुपयाचा ब्रँडेड गॉगल आहे, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना नाही आहे. तर ही लाडकी बहीण योजना कुणासाठी आहे? माझ्या बाळे गावामध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जी माझी बहीण राहते आहे, तिला ताप आलाय, तिला कणकण आली आहे, ती अंथरुणावरती झोपली आहे, पन्नास रुपये इंजेक्शन मारायचा दिवस अंथरुणावरती उठत नाही, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे की पन्नास रुपये देऊन इंजेक्शन मारता यावं, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजना कुणासाठी आहे? बाळे गावातल्या माझ्या बहिणीचा जो पाचवीला मुलगा आहे तो शाळेमध्ये गेलाय आणि शाळा सुटल्याच्या नंतर पळत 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 आईकडे आलाय आणि आई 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 मला चॉकलेट खायचं आहे, मला पाच रुपये दे असं तो आईला म्हणतोय. आणि आई पदरामध्ये हात घालते, तिच्या पदरामध्ये पाच रुपये नाही आहेत. घरात जात्या, चुलीजवळ बघत्या, चुलीवरती पण पाच दहा रुपये नाही आहेत. तिथं डबल सगळं चेक करत्या, तपासत्या, त्याला पाच रुपये सापडत नाही. आणि मग माझ्या पोराच्या हातामध्ये गाजाच्या तुकड्याला मी पाच रुपये देऊ शकत नाही, म्हणून तिच्या डोळ्यामध्ये धारा लागताय. तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे, तिच्यासाठी ही लाडकी बहीण योजना आहे. पूर्व शाळेत पळत पळत आनंद लाडकी बहीण योजना आहे. मला आता सांगा, तुम्ही सगळे सांगा, भावाला काहीतरी ड्रेस घेतला की नाही, पोराला काहीतरी आणलं की नाही तुमचा, ही काय मदत नाही आहे. माझ्या Maharashtra तल्या करोडो बहिणी ही लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणली आहे. तुमचा सन्मान आणि स्वाभिमान जपलाय. या शहरामध्ये उभा राहिली आहे. असं बहुअंगी गुण असणार हे शहर आहे. आणि मग हे बहुभाषिक बहुजातीय लोकांचं शहर हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सत्तेमध्ये तुम्ही ताब्यात दिलं पाहिजे, ही तुम्हा सर्वांना विनंती आहे. भाजपाच्या ताब्यात का? तर मुंबईमध्ये मुख्यमंत्री कुणाचे आहेत?
कुणाचे आहेत? जरा घरात कसं बोलता मालकाला तसं जरा जोरात बोला की. हा, भाजपच्या आहे. दिल्ली कुणाच्या ताब्यात आहे? या देशामध्ये सर्वात जास्त योजना आणणारे नरेंद्र मोदी साहेब जर आपले पंतप्रधान असतील, आपल्या पक्षाचे असतील, या राज्याचे मुख्यमंत्री Maharashtra चं विकासात्मक दृष्ट्या परिवर्तन करणारे असतील, तर Solapur महानगरपालिका सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली पाहिजे. तर आणि तरच Solapur चा विकास होऊ शकतो. तर आणि तरच. काँग्रेसवाल्यांच्याकडे काही डोकंच नाही, त्यांचं डोकं फक्त पैसे खाली, त्यांना दुसरं काही सुचत नाही. मेवणा आमदार झाला का, मेवणी आमदार झाले का, सासऱ्याला खासदारकीचं तिकीट मिळतंय का, जावायला कुठं नगराध्यक्ष करता येतंय का, पोरगीला महापौर करता येतंय का, ह्याच्या पण भारतीय जनता पार्टी करते. आणि आपण जर शहरामध्ये राहतो, मी कोकणामध्ये दौऱ्याला जातो, चार चार किलोमीटर वर डोंगरावरती आमच्या बहिणी राहतात, तीन तीन किलोमीटर खाली एक पाण्याची कळशी घेण्यासाठी खाली येतात, ती कळशी घेतात, परत वर जातात, परत खाली येतात, तीन तीन चार चार हेलपाटे त्यांचे होतात. आदिवासी पाड्यामध्ये राहणाऱ्या महिला, त्यांना बाजार अजून माहित नाही, हे जग कसं चालतं माहित नाही. अशा सगळ्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं पुण्याचं काम हे आपल्या सरकारनं केलं आहे. आणि म्हणून Solapur करांना माझी नम्रतेची विनंती आहे, आपलं सरकार या Maharashtra तल्या बहुजनांना न्याय देणारं सरकार आहे. आपलं सरकार आपल्या विद्यार्थ्यांची काळजी करणार, युवकांची काळजी करणार, या Maharashtra तल्या शेतकऱ्यांना सन्मान मिळवून देणारं आपलं सरकार आहे. या Maharashtra तल्या शेतकऱ्यांच्या हिताचे क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने केलेले आहेत. आणि म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, Solapur विद्यापीठ आपल्या बाजूला आहे. या Solapur विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देवाभाऊनी दिलेलं आहे. आणि अहिल्यादेवीचं काम तुम्हाला माहित आहे, हे त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे. अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्मासाठी केलेलं काम अहिल्यादेवींचं सगळ्यांना परिचित आहे. त्या कुठल्या कुणाच्या विरोधामध्ये नव्हत्या. या Solapur विद्यापीठाला अहिल्यादेवीचं नाव देणं आणि आता विद्यापीठाची पूर्ण इमारत बांधणं हे पुण्याचं आणि मोठं काम आपल्या सरकारनं केलं आहे. लिंगायत समाजासाठी एवढा मोठा समाज आहे, या लिंगायत समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ नव्हता. पहिल्यांदा आपल्या सरकारनं महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ हे लिंगायत समाजासाठी स्थापन केलं आहे. आणि पुढच्या एक दोन महिन्यामध्ये या लिंगायत समाजाचा अध्यक्ष सरकारच्या वतीनं नेमला जाईल आणि त्याला राज्यमंत्री पदाचा दर्जा असेल. नंबर प्रभागातील चारही उमेदवार कमळ चिन्हावरती एक लाख टक्के निवडून येणार आहे. त्याच्यावरती आजच शिक्कामोर्तब होतोय.
लाडक्या बहिणींच्या पाठीमागं लाडके भाऊ पण उभे आहेत, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. देवाभाऊ काल आले होते तुमच्याकडं आणि त्यांनी काल काय सांगितलं की जोपर्यंत या Maharashtra तल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद करण्याची कुणाच्या मध्ये हिंमत नाही.
मी इथं बसलेल्या प्रत्येक मतदारांना एक विनंती करतो, हात जोडून कळकळीची विनंती करतो की आम्ही चोवीस तास आपल्यामध्ये असतो, आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या काय आज एवढं आपल्या भागामध्ये कोट्यावधी रुपयाचा विकास निधी या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणता की ते तोडकरी असेल, आवळे असेल किंवा आमच्या अलकाते भवर असतात, आम्हाला पालकमंत्र्यांनी बोलून दोन कोटी रुपये निधी गेल्या महिन्यामध्ये आम्हाला त्यांनी दिला. आणि आपण ज्या कामाचं उद्घाटन करायचं होतं, आपल्या निवडणुका जाहीर झाल्या त्यामुळे आपण उद्घाटन करू शकलो नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या शहराचे तीन तीन आमदार असतील, सर्वच व्यासपीठावर आपले, मला वाटतं आपण सर्वजण आमच्या सर्वच उमेदवाराच्या पाठीला ताकदीने उभे राहून एवढंच सांगायचं आहे की काही लोक अफवा पसरवतील, काही सांगतील, आपण कुणाच्याही आमिषाला भूलथापाला बळी पडू नका. कारण लोक आपल्याला माहित आहे दिवसा एक रात्री एक बोलत असतात, माझ्याबद्दल वाईट वाईट अपशब्द बोलत असतात. पण मी शेठ आपल्याला एवढंच सांगतो, मी कुणाच्याही घरात गेलो तर माझी प्रतिमा चांगली आहे ही समोर बसलेली जनता सांगू शकते. कारण मी कुणाचा कुठला आहे, मी जन्माने जरी Solapur शहरात राहत असलो. आज आमच्या प्रभाग क्रमांक पाचच्या प्रचारार्थ आपले आमदार, लाडके आमदार गोपीचंदजी पडळकर शेठ आमच्या प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी प्रचारामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा मांडला की Solapur शहरातील बाळे भागातील खंडोबा मंदिराच्या ज्या ब दर्जाच्या देवस्थानचा ब दर्जा मिळावा यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री जयभाऊ गोरे यांच्या माध्यमातून ते काम करून घेण्याचं त्यांनी आश्वासन या ठिकाणी आज आम्हाला दिलेलं आहे. त्यासाठी मी असेल किंवा आमचे सर्व सहकारी असेल, आम्ही सातत्यानं या शहरातील तीन आमदार असतील, त्याचबरोबर आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांच्याकडे सातत्याने आम्ही पाठपुरावा करून या खंडोबा देवस्थान असेल किंवा ह्या संपूर्ण परिसरामध्ये जे काय असे प्रामुख्याने मोठमोठे देवस्थान असतील त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. त्याचबरोबर या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सुद्धा जो काही निधी लागेल तो निधी आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुम्हाला कुठेही एक रुपया निधी आम्ही कमी पडू देणार नाही. या ठिकाणी मी एवढंच आश्वासित.
आमचे प्रभाग क्रमांक पाच चे अधिकृत उमेदवार बिजवाण्णा प्रधाने, मंदाकिनीताई तोडकरी, अलकाताई भवर आणि समाधानदादा आवळे यांच्या प्रचारासाठी आज गोपीचंद पडळकरांची भव्य सभा इथे पार पडलेली आहे. सर्व मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेसाठी दिलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की आमचा विजय निश्चित आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला सर्व बाळे आणि सर्व परिसरातील सर्व मतदारांना विनंती की कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून येणाऱ्या पंधरा तारखेला या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून महानगरपालिकेवरती त्यांना भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी पाठवावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
आज बाळे आज ह्या ठिकाणी विजयाची संकल्प सभा आज आमच्या बाळेकरांमध्ये झालेली आहे. या सभेच्या माध्यमातून आज Solapur शहराचं लाडके नेतृत्व आदरणीय पालकमंत्री असतील, आदरणीय ज्यांचे स्टार प्रचारक म्हणून ज्यांची गणना केली जाते आमदार साहेब, आदरणीय आमचे मोठे बंधू गोपीचंद पडळकर साहेब यांच्या ह्यांच्या भाषणातून आज बऱ्याच काही आम्हाला शिकायला मिळालं, ऐकायला मिळालं. बाबा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक योजना या शासनाच्या माध्यमातून राबवल्या जातात राबवल्या जातात. राज्य सत्ता त्यांच्या आहे, केंद्र सत्ता त्यांच्या आहे. आणि Solapur शहरावर जर आपल्याला Solapur शहरात सर्वांगीण विकास करायचा असेल तर सगळ्यात जास्त मताने आपल्या Solapur शहराचा महापौर निवडला जाईल आणि येणार तर आहेच. आणि ह्या सगळ्या माध्यमातून असेल आपल्या Solapur शहराचा विकास असेल, आमच्या बाळेकरांचा विकास असेल, जास्तीत जास्त निधी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुम्हाला देऊ हे आश्वासित केलेलं आहे. आमचं आरोग्य आरोग्य केंद्र असेल, वृद्धांचं काय वृद्धांचं काय विरंगुळा म्हणून काय बगीचा असेल, योगशाळा असतील आणि मुलांना जे झडपी शाळेतले जे मुलं शिकतात आणि लाडक्या बहीण योजना अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि त्यात जास्तीत जास्त निधी कसा देता येईल या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. खंडोबाचं मंदिर असेल, बिरोबाचं मंदिर असेल, हे देवस्थान आपल्या ब ब गटामध्ये कसं येईल हे त्यांनी जास्त आश्वासित केलेलं आहे. तेवढ्या सगळ्याच्या माध्यमातून आमच्या बाळेकरांना आम्हाला हे विजय संकल्प सभा या ठिकाणी केलेली आहे.
उद्याच्या येणाऱ्या पंधरा तारखेला Solapur महानगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि प्रभाग क्रमांक पाच मधील या ठिकाणी चार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत. आमचे बिज्जू अण्णा प्रधाने, मंदाकिनीताई तोडकरी, आदरणीय समाधान आवळे आणि अलकाताई भोवर यांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं. मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करेन की भारतीय जनता पार्टी ही का, काम करणारी पार्टी आहे आणि म्हणून या पार्टीचा महापौर शंभर टक्के या Solapur महापालिकेमध्ये होत असताना प्रभाग क्रमांक पाच आपला मागं राहिला नाही पाहिजे आणि प्रभाग क्रमांक पाच मधील विकासासाठी या चारही उमेदवारांना आपण खूप मोठ्या मताने Solapur मध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून देण्याची भूमिका आपण पाळावी. सोळा तारखेपासून भारतीय जनता पार्टी आपल्या विकासासाठी कधी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सर्व नागरिकांना कळकळीचे हात जोडून विनंती करतो की पंधरा तारखेला कमळ या चिन्हावर प्रभाग पाच मधील सर्व नागरिकांनी मतदान करावं अशी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. उद्याच्या येणाऱ्या पंधरा तारखेला Solapur महानगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि प्रभाग क्रमांक पाच मधील या ठिकाणी चार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उभे आहेत. आमचे बिज्जू अण्णा प्रधाने, मंदाकिनीताई तोडकरी, आदरणीय समाधान आवळे आणि अलकाताई भोवर यांना आपण प्रचंड मताने निवडून द्यावं. मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करेन की भारतीय जनता पार्टी ही का, काम करणारी पार्टी आहे आणि म्हणून या पार्टीचा महापौर शंभर टक्के या Solapur महापालिकेमध्ये होत असताना प्रभाग क्रमांक पाच आपला मागं राहिला नाही पाहिजे आणि प्रभाग क्रमांक पाच मधील विकासासाठी या चारही उमेदवारांना आपण खूप मोठ्या मताने Solapur मध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून देण्याची भूमिका आपण पाळावी. सोळा तारखेपासून भारतीय जनता पार्टी आपल्या विकासासाठी कधी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सर्व नागरिकांना कळकळीचे हात जोडून विनंती करतो की पंधरा तारखेला कमळ या चिन्हावर प्रभाग पाच मधील सर्व नागरिकांनी मतदान करावं अशी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.